Hello hi friends, home fashion art या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मी प्राची मनापासून खूप खूप स्वागत करते. तर हे बघा, घरात जे छोटा छोटा कपडा असतो, ओढणी असेल किंवा काही पण, त्याचे मी हे छोटे छोटे वेगवेगळ्या कलरचे रोल बनवून घेतलेले आहे. तर घरात जो वेस्ट कपडा असतो त्याच्यापासून आज आपण पायपुसणं बनवायला शिकणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, आता मी हे बाजूला ठेवते आणि मी हे थोडं इथे स्टार्ट केलेलं आहे. तर हे बघा, ह्या एका कलरच्या दोन पाकळ्या, ह्या कलरच्या दोन पाकळ्या, ह्या कलरच्या दोन पाकळ्या आणि इथे मी आता दुसरा कलर घेतलेला आहे. तर हे बघा, बघू शकता मी दुसरा कलर घेतलेला आहे. तर मी याच्यात किती फाशे घेतलेले आहेत तर हे बघा तुम्हाला दाखवते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस. किती फाशे घेतलेले आहे तर मी यामध्ये तीस फाशे घेतलेले आहे. तर आपण स्टार्टिंगला काय करणार आहे, कलर चेंज झाल्यानंतर तीस फाशे सर्वच्या सर्व ह्या सुईत घ्यायचे आणि जसेच्या तसे ह्या सुईमध्ये घ्यायचे. म्हणजे आपलं पायपुसणं किती, तीस फाशांचं पायपुसणं आहे गोल आकाराचं. आता मी हे सर्व फाशे या सुईत घेते. हे बघा, तर माझे हे जसेचे तसे फाशे या सुईत घेऊन झालेले आहे. तर आता पुन्हा हे तीसचे तीसचे फाशे काय करायचे आपल्याला, जसेचे तसे या सुईमध्ये उतरवून घ्यायचे. कुठंही एकही फासा सोडायचा किंवा वाढवायचा नाही आहे, फक्त जसेचे तसे उतरवून घ्यायचे आहे. तर आता हे सर्व पुन्हा माझे या सुईत जसे तसे घेऊन झाले. आता आपल्याला काय करायचे, जे इकडनं हे सुईचं टोक आहे त्या बाजूने काय करायचं आपल्याला तीन तीन फासे सोडत जायचे. कुणी कुणी इकडनं चुकतं तर मग आपल्याला आकार येत नाही, पायपुसणं चुकतं. हे बघा, एक दोन, हे दोन आणि हा एक तीन, आणि हे उरलेले जे अठ्ठावीस सत्तावीस फासे आहे ते जसेचे तसे ह्या सुईत उतरवून घ्यायचे आणि पुन्हा जसेचे तसे त्या सुईत आपल्याला उतरवून घ्यायचे आहे. आपण गोल आकाराचं तीस फाशांचं पायपुसणं बनवत आहे, त्याच्यासाठी आपल्याला तीन तीन फासे सोडायचे आहे. एक दोन आणि तीन मी फासे इकडच्या सुईत ठेवले आणि बाकीचे सत्तावीस फासे या सुईत घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, हे स्ट्रिप्स इकडच्या बाजूला काढायची, सुयांची टोकं असे फिरवून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण जे सत्तावीस फासे त्या सुईमध्ये घेतले ते शा फासे जसेचे तसे पुन्हा या सुईमध्ये उतरवून घ्यायचे.
आता आपण किती तीन फासे सोडले होते, आता आपल्याला किती सहा फासे सोडायचे, एक दोन तीन चार पाच आणि सहा. हे पुढचे जे फासे आहे ते जसेच्या तसे ह्या सुईत घ्यायचे आणि पुन्हा जसेच्या तसे त्याच सुईमध्ये घ्यायचे आहे. आता माझे सर्वच्या सर्व फासे या सुईत घेऊन या सुईत घेऊन झालेले आहे. आता आपण किती सहा सोडले होते, आता त्याच्यानंतर आपण नऊ सोडणार, सहा सात सात आठ आणि नऊ. आता आपण किती नऊ फासे सोडणार आहे. पुढचे सर्वच्या सर्व फासे जसेच्या तसे या सुईत घेऊन पुन्हा त्या सुईत घेणार आहोत. आता माझे सर्वचे सर्व सहाशे पुन्हा या सुईत घेऊन झाले. आता आपण नऊ सोडले तर आपण किती बारा सोडले, नऊ दहा अकरा आणि बारा. आपण बारा फासे सोडणार आहे. पुढचे सर्व जसे फासे जसेचे तसे या सुईत घेऊन पुन्हा त्या सुईमध्ये टाकून घेणार आहोत. हे सर्व फासे आता घेऊन झाले. आता आपण किती बारा सोडले होते तर आपण किती पंधरा सोडणार, बारा तेरा चौदा आणि पंधरा हे फासे सोडणार आहोत. पुढचे पंधरा काय करणार आहोत, या सुईत घेणार आहोत आणि जसेचे तसे पुन्हा त्याच सुईमध्ये उतरवून घेणार आहोत. पंधरा सोडले आपण, आता किती अठरा सोडणार आहोत, पंधरा सोळा सतरा आणि अठरा फासे सोडणार आहोत. उरलेले हे फासे या सुईत घेऊन पुन्हा आपण काय करणार आहोत, त्या सुईमध्ये टाकून घेणार आहोत. तर आता आपण किती अठरा सोडले होते, तर आता आपण किती एकवीस फासे सोडणार आहोत. अठरा एकोणवीस आणि एकवीस. पुढचे जे नऊ फासे आहे ते आपण ह्या सुईत घेऊन पुन्हा त्या सुईमध्ये टाकून घेणार आहोत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि शेवटचा नऊ. तर मी इकडनं नऊ मोजले, इकडनं आपल्याला आपण तीन तीन सोडीत आलेलो आहोत, तसेच आपल्याला एकवीस फासे सोडायचे आहेत. तर नऊ फासे मी ह्या सुईत घेतले, पुन्हा जसेचे तसे मी इकडच्या सुईमध्ये उतरवून घेणार आहे.
आता आपल्याला किती एकवीस सोडले, आता आपल्याला चोवीस फासे सोडायचे आहे. पुढचे सहा फासे आहेत ते फक्त ह्या सुईत घ्यायचे आणि पुन्हा ह्या सुईत घ्यायचे. इकडनं आपल्याला चोवीस फासे सोडायचे आहे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आणि हे सहा फासे ह्या सुईत घेतले, पुन्हा जसेचे तसे आपल्याला ह्या सुईमध्ये टाकून घ्यायचे आहे. आता माझे सर्व ह्या सुईत टाकून दिले. आता आपल्याला उरलेले लास्टचे फक्त तीनच फासे या सुईत घ्यायचे आहे आणि पुन्हा जसेचे तसे त्या सुईमध्ये उतरवून घ्यायचे आहे. दोन, एक, दोन आणि हा एक तीन, म्हणजे आपल्याला इकडनं किती सत्तावीस फासे सोडायचे आहे. चोवीस सोडले, त्याच्यानंतर आपल्याला सत्तावीस सोडले. उरलेले पुढचे तीन फासे फक्त आपण या सुईत घेतले आणि पुन्हा जसेचे तसे सुयांचे टोकं फिरवून स्ट्रिप्स इकडच्या बाजूला काढायची आणि त्याच्यानंतर ते या सुईमध्ये घ्यायचे आहे. तर हे बघा, गोलाकाराच्या पायपुसण्याची माझी एक पाकळी पूर्ण कशी बनवायची ते मी ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगितलं आहे. आता मी पुन्हा ह्याच कलर घेते, म्हणजे मी एका कलरच्या दोन दोन पाकळ्या बनवलेल्या आहे. तर पुन्हा मी ह्याच कलरने एक पाकळी बनवून घेते, त्याच्यानंतर मी दुसरा कलर टाकणार आहे, बघा हा टाकणार आहे, त्याच्यानंतर हा टाकणार आहे. तर अशा प्रकारे मी पायपुसणं पुन्हा बनवून कंप्लीट रेडी करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, माझं पूर्ण हे पायपुसणं बनवून कंप्लीट रेडी झालेलं आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये म्हणजे कोणताही घरातील वेस्ट जुना कपडा असेल त्यापासून आपल्याला छोटे छोटे रोल करून पायपुसणं बनवायचं आहे. तर मी एका कलरच्या दोन हे घेतलेलं आहे, दोन लाईन कंप्लीट केलेलं आहे, प्रत्येक कलरच्या दोन दोन लाईन घेतलेल्या आहे. आता माझं हे बनवून पूर्ण कंप्लीट झालं आहे, फक्त स्टिच करायचं बाकी, बघू शकता तुम्ही. तर मी आता इथे हे स्टिच करून घेते. तर स्टिच करताना आपल्याला इकडनं इकड इकडनं या बाजूला नाही यायचं आहे, जे कडेची बाजू आहे ते कडेच्या बाजूने आतल्या बाजूला स्टिच करत जायचं आहे. तर मग आता हे मी इथून स्टिच करून घेते. बघा, मी स्टिच करते आणि दाखवते तुम्हाला. तर हे बघा, बघू शकता माझं असं पूर्ण स्टिच पण करून झालेलं असं आहे. तर हे बघा, गोल आकाराचं पायपुसणं किती छान सुंदर दिसत आहे. तीस फाशांचं गोल आकाराचं पायपुसणं आपलं वेगवेगळ्या विभिन्न कलरमध्ये बनवून तयार रेडी झालेलं आहे. तर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.